या बातमीचे प्रायोजक आहे Viltos LED, the light is life. विषय: मौजे वाघोली व सोहाळे हद्दीतील जमिनीमधून विनापरवाना मुरूम उत्खनन होत असले याबाबत तसेच शासनाची दिशाभूल करून शासनाचा महसूल बुडवीत असल्याबाबत या विषयास अनुसरून अर्जदार बाबूराव मारुती सोनवणे, मुक्काम पोस्ट सोहाळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर अर्ज निवेदन देत आहे की यश कन्स्ट्रक्शन, जुनी मिल चाळ, डोणगाव रोड, सोलापूरचे प्रोप्रायटर धनाजी ज्ञानदेव डोंगरे हे मौजे वाघोली व सोहाळे हद्दीमध्ये विनापरवाना मुरूम उत्खनन करीत असून सोलापूर मंगळवेढा हायवेवर साईट पट्टीवर हे मुरूम टाकत आहेत. या प्रकारास मंडल अधिकारी वाघोली, तलाठी सोहाळे व तलाठी वाघोली व तहसीलदार मोहोळ तसेच प्रांत अधिकारी पंढरपूर यांच्या संगनमताने खुलेआम सदरचे उत्खनन होत आहे. याबाबत आपण स्वतः जातीने लक्ष घालून योग्य ती कार्यवाही करावी व संबंधितांवर गुन्हे दाखल करून रॉयल्टीची रक्कम दंडासहित वसूल करून कारवाई करावी व संबंधित अधिकारी यांच्या वेतनामधून वसूल करून अधिकारी व कॉन्ट्रॅक्टदार यांच्यावर कायदेशीर कार्यवाही व्हावी म्हणून संदर्भात कायदेशीर कार्यवाही व्हावी या पत्राने कळविले होते. त्यावर अद्यापपर्यंत कार्यवाही झालेली नाही. तसेच मुरूम उत्खनन व विक्री खुलेआम चालूच आहे. तरी सदरचे अधिकारी हे दिरंगाई व वेळकाढूपणाचे धोरण अवलंब असल्याने शासनाचा महसूल बुडवण्याचे काम करीत आहेत. तरी शासनाचे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी सदरबाबत आपण त्वरित जातीने लक्ष घालून ही समस्या सोडवावी ही विनंती आहे. तरी 8 दिवसात योग्य ती कार्यवाही झाली नाही तर आम्ही नाईलाजास्तव बेमुदत उपोषण करणार आहोत. यावेळी वरील संबंधित लोकांकडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. याची सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील, याची कृपया नोंद घ्यावी.